शिरोळ तालुक्यातल्या सगळ्या शाळेत आता टीव्हीवर अभ्यासक्रम. शिरोळ तालुक्यात अद्ययावत शिक्षण मिळावे यासाठी प्रत्येक शाळेत टीव्ही आणि संगणकावर अभ्यासक्रम दिला जाणार आहे. शिरोळ तालुका पंचायत समितीच्या सभागृहात एकशे छप्पन मुख्याध्यापक आणि ग्रामसेवक यांच्या समवेत तात्पुरते गट विकास अधिकारी आबासाहेब पवार व शिक्षण अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनाची बैठक घेतली. शिक्षकांना सीडी देण्यात येणार आहेत. डिजिटल शाळा करण्याचा धडाका या माध्यमातून लावण्यात आला आहे. शिरोळ तालुक्यातील शिक्षक यात यशस्वी होतील असं मत व्यक्त केलं आहे.
आज शिरोळ तालुक्याच्या संपूर्ण मुख्याध्यापकांना आणि ग्रामसेवकांना तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शन मेळावा घेतला, काय संदर्भ होता तो?
हो, शिरोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या एकशे छप्पन शाळा आहेत. जिल्ह्याचे शिक्षण सभापती माननीय अमरीश घाटगे साहेब, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा शंभर टक्के डिजिटल करायचा आहे. त्या हेतून शिरोळ तालुक्यातल्या ज्या एकशे छप्पन शाळा आहेत त्या आम्हाला जिल्हा परिषद शाळा डिजिटल करायच्या आहेत. त्यासाठी ग्रामसेवकांना बोलवून त्यांच्या चौदा वित्त फंडातून तरतूद करून डिजिटल शाळा करण्याचं उद्दिष्ट आमचं होतं. त्यानुसार प्रत्येक गावनिहाय त्याचं नियोजनाचा आराखडा तयार करून देण्याचं उद्दिष्ट आजचं होतं आणि मुख्याध्यापकांना त्याप्रमाणे नियोजन करून देऊन आजची कार्यशाळा आम्ही संपन्न केलेली आहे.
डिजिटल शाळा करण्यासाठी शिरोळ तालुक्यानं पुढाकार घेतला आहे. मुख्याध्यापकांनी आज शिक्षण घेतलं, आता ते गुरुजींना देतील आणि गुरुजी आधुनिक शिक्षणातून विद्यार्थी घडवतील. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून मोहन जमादार.